जागतिक योगा दिनानिमित्त ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय डॉक्टर आंबेडकर नगर सिडको एन सेवन औरंगाबाद आणि तुकाराम सोनवणे हायस्कूल येथे दिवंगत प्राध्यापक ए के मोरे सर यांच्या छत्तीसव्या पुण्यतिथी निमित्त ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक गणवेश तसेच शैक्षणिक साहित्य वाटप करून अभिवादन करण्यात आले.
जगभरात साजरा होणारा जागतिक योगा दिवस देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्याध्यापक प्रकाशराव सोनवणे सर, संस्थेचे सचिव संगीता खिल्लारे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे हे उपस्थित होते. सर्वप्रथम संस्थेच्या वतीनं प्राध्यापक ए के मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांनी विविध योगा सादर केले, विद्यार्थ्यांकडून करून घेतले. सर्व विद्यार्थ्यांना योगा दिनानिमित्त मोरे सरांच्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेची संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे यांनी मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांसोबत योगासने देखील त्यांनी यावेळी केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील चौधरी, संजीव चौधरी, साहेबराव शिंदे, विजय पाटील, हर्षल पगारे, नजमा खान, सुनीता शेजवळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय वाटी पाटील यांनी केलं, तर आभार हर्षल पगार यांनी मानलेत. Bureau report, A I news, Sambhajinagar.